नमस्कार मित्रांनो, या भाकरी खायला आज सकाळच्या पारी भाकरीच ठोकाव्या म्हणलं. काय करायचं, काल केल्या चपात्या मुलूकभर संध्याकाळ पतूर चपात्याच खातोया, त्यामुळे म्हणलं आज भाकरीच करून घ्यावं त्या, म्हणून आज भाकरी केल्या बघा. लय सकाळपासनं उपीट केलं पोरासनी, त्यातच कढईत शेंगदाणं भाजून घेतलं भाजीला, पुन्हा उपीट काढलं, त्यातच मटकीच्या डाळीची आमटी केली, पुन्हा हिता वाठवला, ह्यात केली मेथीच्या भाजीचा एक घास, पुन्हा ती तुकडं होतं शिळं भाकरीचं ती केलं, आणि आता ह्यातच बघा भाकरी करायला लागली या. तर काय करायचं म्हणलं याप लागलं या ना, अजून त्यात कामाव काम कामाव काम नेऊन बोकांडी बसतंय. आता तिकडचं ते आमचं एकदा बघा मी दाखवलं होतं बघा एकदा नंबर पिपरणी आहे तिकडं लांब आहे बघा, पाच सात किलोमीटर आहे इथनं तिकडं. आता ती ज्वारी आली काढायला, आणि आता इथनं जाऊन ती ज्वारी काढायचं आणि लेकरांचा हळना पाळणा आणि एका दोघाचं काय ती काम नाही. सहा एकर ज्वारी आहे या, कधी काढायची आणि बाया लावायच्या, हाजरी हायच हाय भरपूर, पर त्यात बी टायमिंग नऊला यायचं आणि तीनला जायचं, लगेच शाळू दिवस बघूस तर जात या. मला तर काय कळण झालं, मी तर म्हणते लेकरं बिकरं घेऊन सगळी जावा होती, पर गाडी आपली पडली एवढीशी, त्याच्यावर लेकरं आम्ही दोघं तिघं कसं जाणार, जनावर काय एक जण कसं बी हे करल. तर पण आता काढावं तर लागणारच आहे आपला इथे आता शेवटी, असं तर घालून जमतंय का जण.
मस इली त्या अजून.
हा, आणि आज सकाळ सकाळीच बघा आम्ही उठलो होतो बरं का, असं असं लवकरच, अं, पाणी ही भरायचं होतं, मग होल चालू करून पाणी भरलं गरम गरम पाणी, चूल पेटवली, घरात जाऊन आम्ही पडलो, अजून गार लागतंय म्हणून तवर तर बाहेर पेन ठेवाय म्हणून ताई गेली म्हशीकडं, तर म्हैस लागली उठाबशा करायला, मग गेली बघा सकाळ सकाळीच म्हैस. आता त्याचा अजून याप करायचा, भाकरी झालं का ह्या चुलीवर, पुन्हा दूध काढायचं म्हशीचं, म्हैस धुयाची गरम पाण्यानं, नको पाणी तापाय ठेवले अजून त्या म्हशीला, मग ते पाणी तापून म्हैस धुयायला लागती या, खोबरेल तेल लावा लागतंय कमरपासनं मागं तिला, आणि पुन्हाच्याला आंघोळ बिंघोळ घालून अजून पातेलं ठेवून अजून तिला बाजरी वाटीभर शिजू घालायला लागते, घुगऱ्या करायला लागते त्या बाजरीच्या. लय मसर म्हणजे जनावर म्हणजे तर काय व, माणसाच्या वरचं त्याचं सुद्धा सेवा करावं लागते, तेव्हा दुप दुप तर खायला हाय. आपण म्हणतो म्हैस पाळली आणि म्हैस म्हणते म्या बटीक ठेवलाय, असं काय तर असतंय की आमच्या आत्या सांगायच्या असल्या म्हणी. करावं लागतंय सारंच, कना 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 केलं तर होतंय. आणि किती बी लवकर उठलं आणि काय जरी उठलं तरी यायचा तीच दिवस येतो या. लेकरा बाळाचं घर आहे, आता जायचं अजून अंकिताचं शाळेचं टाइम होतंय, तिला अजून ह्यांना जेवण करून लगे घालवा जावं लागतंय. आता बसल्या तरी तुकडं ताटात घेऊन तेवढंच खात, आता भाजी राहिली घरात नुसतं तुकडं घेऊन आल्या तर ताटात.
होय व.
हम्म.
भाजी घरात राहिली, कालवण घरात राहिलं.
तुकडंच भारी लागते बघा मित्रांनो, हे तुकडं केलं वाळल्या भाकरीचं.
छान झालेत ना पण?
होय होय, थोडं नॉर्मल खराट झाले.
खरं झालं तुम्ही ती ताईला मीठ लागतंय ना, मग केलं जरा. पुन्हा आळणी आळणी करते ती.
नॉर्मल नॉर्मल झाले खराट.
झालंय काय? असू दे आता. आता मीठ कमी असलं तर टाका येतं, पण जादा झाल्यावर काढाय बी येत नाही. झालं असेल तर गडबडी तिकड तिकडचं तिकडचं इकडचं टाकूस तर करूस तर.
आर लय पडलाय हो.
मग आता कवाच्यानं चूल चालते की मी इथनं उठलीच नाही बघा. आज मला सगळं ताईनं हाताखाली इथं दिलं या. नुसतं इथं बसून अनुजाला दूध पाजलं आणि उरलेलं दूध पुन्हा बापूला दिलं प्यायला, आणि इथंच उपीट केलं, इथंच सगळं काढून समजा नेऊन ताईनंच ठेवलं आत आणलं. आज तिला पळवली चांगली. सकाळी तुमच्या मागं पळा यायची होती ती व या मला, पण ते काम राहिलं होतं, झाड लोट राहिली होती पारोस काढायचं.
हम्म हम्म.
मग म्हणले या या नाही माझा आणि या या नाही कर म्हणलं या या आता. मग मग ते इथं इथनं घरातनं बाहेरनं न्यायला मुलकाच लागतंय की यारदाऱ्या.
पण त्या या मला ना पळायला लय फरक आहे.
फरक हाय की, पण आता बाईच्या जातीला कामातनं बनत नाही.
आणि त्यातल्या त्यात सकाळ सकाळचं पहाटच पळायला लय चांगलं. तर
बायच नाही जमतंय का काम घरातले सोडून, लेकरं बाळा सोडून?
अगं तेवढंच दोन तीन राऊंड मारायचं माझ्यासोबत, जरा थोडं कमी मारायचं पण मारायचं सकाळ सकाळचं.
होय सारं वाटतंय मारावा करावा, काम दिसलं का वाटतंय अजून पुन्हा.
उद्यापासून लवकर उठा, उद्यापासून लवकर उठा आणि माझ्या संग येत जावा.
मस्त येळभर या तिकडं पुन्हा आपण करू आता आठ रोज.
अगं येळाला येळाला का करा, सकाळचा व्यायाम महत्वाचा आहे.
नाही कसा का असा ना घाम अंगात निघला का व्यायाम झाला.
हम्म.
सकाळ सकाळचं तर आपल्याला जायला जवळ नाही,
ती व्यायाम नाही, ते कष्ट झालं.
कष्ट झालं बी, मग कष्ट बी करावंच लागतंय की.
हम्म. कष्ट वेगळं, व्यायाम वेगळं.
नाही अनुजा रडती का? अनु अनु लय हाटी झाली आव आपली. पुरीसनी त्या ताकद चालू देना बारीक मोठी. तिचा समजा दांडगा त्यांच्या पाट्या पळवून घेऊन जातीये.
लहान माणसाचा दांडकाच असतो.
लहानानं कसा दांडगावा करावा, आपण लहान धाकटाय,
करावर लहान लहानच करत, लहानाचं खपून जात.
खपून जातय. हा खपून तेवढं जातय बघा लहानाचं पण.
मग
आता भाकरीच आज करती, भाकरीचं पीठ आता ही शिवतच पहिलं ती चाळून काढलं होतं मी ह्यात. काल अजून बाजरी दळून आणली या. बाजरीच खावा गारट्याच बाजरी बाहेर लागते बरं खाय ना.
एकदम झक्कास नाद खोळा.
घ्या भाकर तुम्हाला आता बाजरी या. आज लवकर बसला जरा जेवायला.
आणि भुका लागली त्यात. रात्री तेल चटणी लवकर खाल्ली होती.
तेल चटणी तर सारखा तुमचा तडका असतोय, सारखं ती तेल चटणी तेल चटणीच करता करायचंय आज.
भारी लागते ग.
अजून तिखट बघा मित्रांनो, पुन्हा दुधाच्या वड्या करायच्या.
ए परकी पडली मोन घे की.
अगं अगं खुर्ची नेली ढकलत खाली.
भाकर बघा करपून पडली.
आता मी बघितलं नसतं तर पोरगी पडत होती बघ.
हा पोरं बघत नाही ती, व ध्यान देत नाही ती त्याला. ती आता मोरी खुर्ची घेऊन कट्यावर पळत या.
मोनी मोठी जा मोनी गुडी मोठी झाली पण त्यांना काय कळतच नाही, ध्यान द्यावं.
हम्म नाही तर देत, त्यांच्या त्यांच्या नादात असते त्या.
खायला आणलं खायला आणलं कशा पुढे पळते सगळ्या.
मग काल आलता की रागाला खायला किरकिर करते म्हणतायला. आता कळलं का कशा पायी कालवा आम्ही करतो. कामाला येत नाही त्या पुरी मोहर. आम्ही एवढं होतो तवा झाडून लुटून भांड कुंड आमची आई करायला लावायची. आणि आता आता काय इथली वस्तू तर ती म्हणलं तर देत नाही ती पोरं. लाड आहे आता, पहिला बी होता लाड पण खाया पियाचा.
मोना लक्ष दे मोना.
तो कधी कसं जातंय पिशव्या घेऊन, त्याला चालाय पाहिजे म्हणतोय का बा.
बघा वट्यावर कट्यावर फिरतोय दोघा तिकडं, भ्या वाटतंय पडेल म्हणून.
घरात जावा घरात,
घरात जावा, घरात दार लावून बसा, घरात जावा,
आमचं ध्यान सारखं त्याच्याकडेच का.
न्या घरात जावा. नेली बघ आता घरात, आता दार लावलं का नाही वळवळ करत.
आता नाही टेन्शन मग, कारण का बाहेर असलं का आपल्याला बी भ्या पडतंय काय की पडतंय काय. मित्रांनो काय चाललंय तुमचं मग? सकाळच्या पारी जेवणाची आणि स्वयंपाकाची तर सगळ्याचीच गडबड असते, असते का नाही? करावं लागतंय सगळं कना कना कना. सकाळचं पारी काम उरकलं का नाही मग उन्हा तानाचा एवढा लोड पडत नाही. पण आता आज का नाही ऊन बी म्हणायला लागत नाही, ताण बी म्हणायला लागत नाही. आता भाकरी झाल्या का ह्याच्यावर बघा दूध काढलं काय वड्या करती.
झालं झालं कसं माहित आहे का, सकाळचं गारठ्याचं उठत नाही ते कोणच,
मस्त उठलं तरी बी बाय उरकत नाही, काम गार लागतंय.
आणि पुन्हा येतोय कामाचा वतूक उन्हाचा.
हम्म ते उन्हाचं केलेलं परवडतंय, पण गारठ्याचं कसलं गुडगुडी भरती. अंगा पांढरी शिपट पडायला लागली रोज, ती यासलींच्या डब्या संपायला लागले.
आता थंडी आहे म्हणल्यावर सगळं हवामान पाहिजेलच की.
वांग वाचल्यावानी हातावरचं कातडं वाचतंय गारठ्यानं. आणि आपल्या गा घरा शेजारी हाय बघा आमच्या तळ, त्यामुळं कसं होतं या गारट लय लागतंय पाण्यामुळं, त्यामुळं उठू वाटत नाही. तुमच्याकडे बी असेल थंडी बिंडी, आता सगळीकडे थंडीचा महिना म्हणल्यावर सुटणारच. तर कसा वाटला व्हिडिओ? भाकरी करायची त्या माझी लय दव दव कामाची चालू आहे. अजून म्हैस इली, तिचं दूध काढून वड्या करायच्या, कारण तीन तीनदा भेटत नाही त्या. पुन्हा म्हणचाल करायच्या त्या म्हणते खाया बोलवलं नाही तर सगळ्यांनी खाया या बरं का. करणार आहे बघा आज जेवढा चिक निघेल त्याच्या मी समजा वड्या करणार आहे. या खायला कुणाला टाइम भेटेल त्यानं. बाय.